रवी राणा हे रोल काय एक मिनिट एक मिनिट. सर, रवी राणांनी ठाकरेंच्या घरासमोर हनुमान चालीसा वाचली. आता भाजप वाडनेरमधून त्यांना उमेदवारी देऊ नका असं म्हणताय, काय म्हणाले आपण?
हे बघा, रवी राणा हे माझे फार जवळचे मित्र आहे आणि जे आम्ही ऐकतोय की त्यांना विधानसभाचा तिकीट द्यायचं नाही असा भारतीय जनता पक्षाचे त्या जिल्ह्याचे नेता भेटतात आणि त्यांना जे त्यांच्यावर एक परिस्थिती निर्माण झाली त्यावर त्यावर एवढंच सांगतो, हम बावफा थे करके उनके नजरों से गिर गए, शायद उन्हें तलाश किसी बेवफा की थी. आणि रवी राणा एवढं काम करून भारतीय जनता पार्टीचे लोक त्यांचा विरोध करतोय आणि त्यांना तिकीट द्या नाही द्या म्हणून ते आग्रह करतात, ते बरोबर नाही.
नाही, पण बेवफा लोकांना घेणं हे भाजपसाठी कितपत योग्य आहे?
आता पण ते काँग्रेसचे बेवफा झाले पाहिजे, मग ते झाले घेतात. ते अगोदर रवी रवीला काँग्रेसमध्ये घ्यायचं, मग नंतर तिकडे पाठवायचं, असं करू शकतो मी.
नक्कीच. आपण पाहतोय की सध्या जालनामध्ये बरेचसे घोटाळे होत.
नाही, जालना नाही. हे बघा, जे एकशे आठ नंबरची अँब्युलन्स आहे त्यात फार मोठा घोटाळा झालेला आहे. त्यात दहा हजार कोटीपेक्षा जास्त घोटाळा झालेला आहे आणि ज्या कंपनीचा मुद्दाच संपल्या, नियमबाह्य त्या कंपनीला या लोकांनी निविदा त्यांना दिलेला आहे. त्यात मेनन म्हणून आहे आणि बाविस्कर, डॉक्टर बाविस्कर, असं तीन चार लोक आहे. यासाठी त्यांनी जे प्रधान सचिव होता त्याला सक्तीच्या रजेवर पाठवून दुसरा एकाला आणून त्याचं साईन करून हे घेतलेलं आहे आणि लोकसभाच्या इलेक्शनचा एक दिवस अगोदर त्या लोकांनी याचा ऑर्डर दिलेला आहे. म्हणजे कुठं ना कुठं घोटाळा. एक दुसरा महात्मा ज्योतिबा फुले योजना, ज्या हॉस्पिटलवाला एक करोड रुपये देईल त्याला ही योजना देणार आहे. आमच्याकडे एक हॉस्पिटल असं आहे, साधा आयसीयू नाही त्याच्याकडं, साधा तर काही नाही, पण त्याला ही योजना दिलेली आहे. म्हणजे योजनाचा क्रायटेरिया पाहिजे ना, पन्नास बेड, शंभर बेड, आयसीयू, तुमचा सुपर स्पेशल डॉक्टर, चोवीस तास सेवा, असा काही नाही. चार बाकडे, एक एसी बस त्याला दिलेलं आहे. आणि जे मागतात सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर हॉस्पिटल जालन्याचे, त्यांना पैसे मागतात एक करोड रुपये. म्हणजे आठशे राजीव जी आठशे महात्मा फुले जीवनदायी योजनाचे प्रकल्प द्यायचे, म्हणजे एकाला एक करोड धरलाच तर आठशे करोड होता. असा आठशे करोडचा हा फार मोठा रॅकेट आहे. आम्ही परवा बोललो, काल बोलायचं होतं पण आम्हाला बोलू दिले नाही.
हॉटेल पॉलिटिक्स
ए बघा, मला जे माहीत पडला हॉटेल पॉलिटिक्समध्ये अजित पवार गटाचे ते घेऊन गेले, शिवसेना शिंदे गटाचे ते घेऊन गेले, पण आमच्या काँग्रेसचा आता काय नाही. फक्त संध्याकाळी एक जेवण आहे, आमचे प्रदेशचे चेन्नीतला येणार आहे आणि मार्गदर्शन करणार आहे. आणि काही डाऊटफुल आम्हालाही माहित आहे, आमचे जे तीन चार आहे आमच्या नेत्यांना माहित आहे, आम्हाला पण माहित आहे. त्याची व्यवस्था आपल्या उमेदवाराला किंवा आमचे सहकारी मित्राला दगा फटका न होय त्याची रणनीती आम्ही आज आखणार आहे.
टोपीवाला पण विषय या ठिकाणी नांदेडचा एक.
हे बघा, मी <laughs> मी तुम्हाला बोललोय की कोण कोण आहे, मी फक्त इशारा करतोय. ज्याचा बाप अ, राष्ट्रवादीमध्ये गेला, ज्याचा नवरा अजित पवार सोबत गेला, ज्याचा एक टोपीवाला आहे आणि एक आंध्रा आणि नांदेडचा बॉर्डरवरचा एक आहे, असे चार ते डाऊटफुल. मी नाव सांगत नाही कोणाला, पण हे यांचे रणनीती काय करणार हे आज संध्याकाळी ठरणार.
पण संवैधानिक पदासाठी, संवैधानिक पद आहे पद आहे आमदार म्हणून, त्यासाठी हॉटेलमध्ये ठेवलं जातं. तुम्ही तुमच्या शैलीसाठी प्रसिद्ध आहात, तुमच्या शैलीत काय सांगणार कसं हॉटेलमध्ये?
हॉटेल पॉलिटिक्सवर एक शायरी तुमच्याकडे.
<laughs> आता ते एकदम तर मला बोलता येत नाही, पण अ, मी आता एकच सांगतो की जे परिस्थिती निर्माण होती आमची गेल्या या लोकसभाच्या अधिवेशन मागे, आमची पोझिशन अशी, आमच्याकडे तिकीट मागायला लोक येत नव्हते, पण हे महाविकास आघाडीने जे एकतीस निवडून आणले त्यासाठी आता आमच्याकडे लाईन लागलेली लाईन. तर त्यासाठी एक शेर असा आहे, तूफान कर रहा था मेरे अज़्म का तवाफ कि दुनिया समझ रही थी की मेरी कश्ती भंवर में. म्हणजे लोकांना वाटत होती काँग्रेस आता डुबली, पण त्यांना माहित नाही काँग्रेस आपोआप वरती आलेली आहे आणि लोक आम्हाला आमच्या सोबत आहे. एवढंच सांगायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.